नमस्कार मित्रांनो, शेगावला जाण्यासाठी आज आम्ही कल्याण टू शेगाव हावडा मेलने प्रवास करणार आहोत. पहाटे साडेपाच वाजता आम्ही शेगाव रेल्वे स्टेशनला उतरलो. स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर मंदिर ट्रस्टने सुरू केलेली मोफत बस आम्हाला मिळाली नाही. शेवटी रिक्षा घेऊन आम्ही मंदिराच्या बाजूला असलेल्या भक्तनिवासाच्या इथे पोहोचलो. इथे चौकशी केली असता आम्हाला रूम मिळाली नाही. यानंतर आम्ही रिक्षाने आनंद विहार भक्तनिवासला आलो.
इकडे ही रूम फुल आहेत. आता विसाव्याला जातोय. तिकडे सांगतात की पन्नास साठ फॅमिलीज वेटिंग आहे. आता बघूया कुठे खाली मिळते का रूम.
मित्रांनो, पहाटे साडेपाच वाजता आपण भक्तनिवास विसावा येथे आलोय आणि इथे सुद्धा आपल्या अगोदर पन्नास ते साठ फॅमिलीज वेटिंग आहे. मित्रांनो, विसावा भक्तनिवासमधील सकाळी सातचा नजारा बघा. ही बरीचशी लोक वेटिंगमधले आहेत आणि काही लोक नाश्त्याच्या लाईनसाठी सुद्धा उभे आहेत. इथे नाश्त्याच्या लाईनसाठी लोक उभे आपल्याला दिसत आहेत. रेवा तिकडे रूमच्या वेटिंगसाठी उभे आहे. मी इकडे मल्हारच्या नाश्त्याची सोय करतोय. मल्हारसाठी पोहे आणि इडली घेतली. हे समोर विसावा भक्तनिवासचं नोंदणी कार्यालय आणि त्याचा आजूबाजूचा परिसर बघा. आता सकाळचे नऊ वाजलेत आणि या ठिकाणचं एवढं प्रसन्न वातावरण आहे. तर या बिल्डिंगमध्ये बी चारमध्ये आता आपल्याला तिसऱ्या माळ्यावरती रूम मिळाली.
तर विसावा भक्तनिवासमधील आपले आता रूम दाखवतो. असा हा परिसर आहे, हा पॅसेज आहे आणि ही आपण घेतलेली रूम आहे. रूममध्ये एंट्री करताच इथे चावी ठेवायची, त्यानंतर लाईट चालू होते. त्यानंतर इथे स्टार्टिंगलाच बाथरूम, टॉयलेट क्लीन अगदी छान आहे. त्यानंतर इथे चप्पल ठेवू शकता. समोर आरसा आहे, इथे वॉश बेसिन आहे. त्यानंतर एंट्री करताच चार बेड आहेत. फॅमिलीसाठी खूप छान अशी रूम आहे. लाईट, चार्जिंग पॉईंट आणि तीन ठिकाणी तुम्हाला छान असे कपडे ठेवायला अँगल आहे. आणि या ठिकाणी विंडो आहे, मस्तपैकी छान हवा येते. जाळी लावली कारण इथे रात्री ना मच्छर येतात. तर अशा प्रकारे ही रूम आहे, फॅमिलीसाठीची रूम. आणि तिकडे मल्हार तयार झाला आहे.
नमस्कार मंडळी, गणिगण गणात बोते. तर visava bhaktniwasमध्ये आम्ही सकाळी रूम घेतली. पहाटे सहा वाजता इथे आम्ही आलो होतो आणि दहा वाजता आम्हाला रूम मिळाली. त्यानंतर रूममध्ये गेलो, फ्रेश झालो आणि थोडेसे झोपलो, आराम केला आणि आत्ता दीड वाजता आम्ही बाहेर पडतोय दर्शनासाठी. आता बघू बस मिळाली तर ठीक आहे, नाहीतर रिक्षाने आम्ही जाऊ. visava bhaktniwas ते मंदिर हे जे अंतर आहे ते चार किलोमीटरचं आहे. बस असेल तर फ्री, रिक्षा असेल तर मग शंभर रुपये ते घेतात.
चलिए
बस असेल तर मग बसने जाऊया.
हात पकड इकडे.
तर फायनली आम्हाला आता बस मिळते. बघू ही मंदिराकडे घेऊन जाते का. आता आलेली आहे आणि याच बसने आता आम्ही जातो.
तर या भक्तनिवासच्या इथे बस थांबते. इथून दोन मिनिटावर मंदिर आहे. मंदिराकडे जाताना अशा प्रकारचं मार्केट लागतं. मंदिराकडे जाण्या अगोदर आपण थोडासा नाश्ता करूया. या हॉटेलमध्ये आपण जेवणासाठी आलोय. दुपारचं जेवणच करूया म्हणून आम्ही दोन थाळ्या मागवलेल्या आहेत, व्हेज थाळ्या आहेत. मंदिरामध्ये प्रवेश केला. पहिल्यांदा चप्पल काढून ठेवूया. चप्पल आपण चप्पल स्टँडच्या इथे काढतोय आणि अशा प्रकारे ही लोक चप्पल घेऊन जातात आपल्या स्टँडमध्ये ठेवायला. तर इथे लिहिलंय मुख्य दर्शनासाठी आपल्याला एक तास लागणार आहे. आता आपण समाधीच्या दर्शनाकडे चाललोय.
आता दर्शनाच्या लाईनमध्ये आलोय. जवळ एक तास लागणार आहे, पण आतमध्ये आल्यावर थोडंसं मस्त वाटतंय, थंडगार एकदम. बाहेर थोडंसं ऊन होतं, आतमध्ये गारवा आहे.
हे दर्शनाच्या रांगेच्या बाजूला असलेलं वॉशरूम आहे. अगदी क्लीन आहे वॉशरूम. गजानन महाराजांचं दर्शन घेऊन नुकताच या ठिकाणी बसलोय. रेवा आतमध्ये पोथी वाचण्यासाठी गेली. एका वर्षापूर्वी आलो होतो तेव्हा इथे मोठं उमराचं झाड होतं, ते काढून एक छोटं रोपटं लावलंय.
गजानन महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही आता मार्केटमध्ये चाललोय. गजानन महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर आणि थोडंसं मार्केट फिरल्यानंतर मंदिरापासून अगदी साडेतीन किलोमीटरच्या अंतरावर असलेल्या महालक्ष्मी मंदिराचं दर्शन घ्यायला आम्ही निघालोय. संध्याकाळी सात वाजताचा हा महालक्ष्मी मंदिराचा परिसर बघा कसा उजळून निघालाय. शेगावला आलात तर या मंदिराला सुद्धा नक्की भेट द्या.
हो हो, वाजव वाजव.
या मंदिराच्या अगदी खालीच बारा ज्योतिर्लिंगाची प्रतिकृती तयार केली, हे सुद्धा तुम्ही आवर्जून बघा.
शुभ प्रभात गणिगण गणात बोते. तर आजचा दुसरा दिवस आहे या भक्तनिवासमधला आणि वाजलेत सकाळचे साडेआठ आणि आत्ता आम्ही नाश्ता करायला जातोय. नाश्ता करून मग आमचं बघू तिकीट बुकिंग होतं का आणि आनंदसागरला सुद्धा जायचं आहे. काय म्हणताय रेवा?
हो ना.
हम्म. बघ आनंदसागर चालू आहे का बघतो, तिकडे एक फेरी आत्ता आम्ही मारून येऊ.
नाश्त्यासाठी आपण या ठिकाणी कुपन घेतोय आणि आतमध्ये नंतर एंट्री करूया.
नाश्ता करून आता आपण आनंद सागर बघायला चाललोय. रिक्षा केली आपण आणि इथे आल्यानंतर आपल्याला कळतंय की आनंद सागर आता बंद झाले आणि अध्यात्म केंद्र सुरू केले. या ठिकाणाहून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. पूर्वी जो मूळ रस्ता होता तो बंद करून या पुलाखालून आपल्याला जायचं आहे. गरमी खूप आहे, परंतु त्यांनी अशी मंडपची व्यवस्था केली, त्यामुळे थोडं बरं वाटतंय. पूर्वी आनंद सागरला या ठिकाणाहून एंट्री दिली जायची. पन्नास रुपयाचं तिकीट काढलं की याच पायऱ्यावरनं आपण आतमध्ये यायचो आणि अशा प्रकारचा नजारा या ठिकाणी पाहायला मिळतोय. या ठिकाणी भारतातील विविध साधू संतांची माहिती खूप छान पद्धतीने लिहिलेली आहे. पूर्वी याच ठिकाणी आनंद सागरला विविध प्रकारची खेळणी असायची आणि खूप गजबजलेलं ठिकाण हे असायचं. आता खूप शांती आहे इथे. पूर्वी या ठिकाणी टॉय ट्रेन धावायची.
या पूर्ण लाईनला ट्रेन जायची. आत्ता सगळं बंद झालंय. इथे हे ट्रॅक दिसत आहेत, हे बघा, पूर्ण गोल राऊंड अशी ट्रेन फिरायची. इथे त्याचा स्टॉप असायचा. हे लोक आता बसलेत ना इथे, पूर्ण गोल राऊंड असा ट्रॅक असायचा. तिकडे ट्रॅक दिसत असेल तुम्हाला, बघा तिकडे ट्रॅक आहे.
या ठिकाणी हे एकमेव गणपतीचं मंदिर राहिलं आहे. इथे बरेचसे लोक दर्शन घेताना दिसत आहेत. तर आनंद सागर बघायला आलेले लोक या गणपतीच्या मंदिरात दर्शन घेतात आणि पुढे एक महादेवाचं मंदिर आहे.
आणि तिकडे चार पाच ना डंपर आहे त्या बाजूला, इथे दिसत असेल तुम्हाला. तर इथं काहीतरी काम चालू आहे. हा पूर्ण तलाव आहे आणि अगदी चारी बाजूला बांधकाम करायला घेतलंय. इकडे क्रेन दिसत असेल तुम्हाला. पूर्ण आध्यात्मिक केंद्र इथे बनवत आहेत. हा एक नवीन ब्रिज तयार करतायत. हा पूर्ण तिकडे मंदिरात जाण्यासाठी इथे काहीतरी बनवतायत आणि तिकडे एक मंदिर आहे वरती.
आणि
तर आनंदसागर हे फक्त आता आध्यात्मिक केंद्रच राहिलं आहे याची सूचना इथे लिहिले. पूर्वी या ठिकाणी बरीचशी खेळणी होती, ती आता कमी केली. हा एक छोटासा ब्रिज आपल्याला दिसतोय आणि या ठिकाणी सगळीकडे काम सुरू आहे. हा ट्रॅक्टर माती घेऊन चाललाय, परत आणून सोडतोय. सगळीकडे काम सुरू आहे. आता काही काही ठिकाणी अशा प्रकारच्या जुन्या जागा शिल्लक आहेत, अशा काही मूर्ती आहेत. बाकी सगळीकडे तोडफोड केली आणि सगळीकडेच काम सुरू आहे. हा जो रस्ता आहे हा शिवमंदिराकडे जाणारा रस्ता आहे. या ठिकाणी बरीचशी लोकांची वर्दळ दिसते. बघा, या ठिकाणी तुम्हाला ट्रॅक दिसत असेल. पूर्वी याच ठिकाणी गोल ट्रेन फिरायची, ते आता ट्रेन बंद झालेली आहे.
मित्रांनो, कोविडच्या अगोदर आलो होतो ना तेव्हा इकडे शिवमंदिर आणि हा जो भाग दिसतोय ना या ठिकाणी पूर्ण नाश्त्याची व्यवस्था होती. म्हणजे दहा दहा रुपयाला सगळं काही मिळायचा नाश्ता. तर आज हा परिसर आहे ना सगळा बंद आहे. या ठिकाणी पूर्णपणे नाश्ता मिळायचा आणि ते फुलासारखं दिसतं ना तुम्हाला, आता बोट असेल इकडे फुलासारखं दिसतंय ना हे, तर इथे पाण्याची व्यवस्था होती, नाश्ता करायचा आणि इथे पाणी प्यायला जायचं. पण आत्ता सगळंच बंद झालं आहे. समोर पाण्याची व्यवस्था आणि पूर्ण हा हॉल आहे ना, हा हा पूर्ण हॉल, इथे बैठक होती, हॉटेल होतं ते, आता हे सगळंच बंद झालं आहे. अध्यात्म केंद्र असलं ना तरी पण लोकांचा ओघ, भक्तांचा ओघ इथे कमी झालेला नाही आहे. भरपूर लोक इथे आहेत. दोन मंदिरं आहेत, ती दोन मंदिरं बघण्यासाठी आणि ज्या सगळ्या आपल्या जुन्या आठवणी आहेत ती लोकं सगळे इथे येऊन ताजा करतायत. बघण्यासारखं काहीच नाही आहे, जुन्या आठवणी आणि इथे थोडीशी शांती यासाठी सगळे लोक इथे येतात.
तर हा शिवमंदिराचा गेट आहे आणि हे शिवमंदिर आहे. इथे सध्या साफसफाई सुरू आहे.
तर मित्रांनो, आत्ता शिवमंदिरात जाऊन आलो. शिवमंदिरात शिवपिंड आणि भगवान शंकराची आणि पार्वतीची मूर्ती आहे. मूर्ती आणि पिंड तर खूप छान आहे, पण आतमध्ये आहे ना गजानन महाराजांचे जुने फोटो आहेत आणि खूप छान पद्धतीने ते लावलेत आणि आजूबाजूचा परिसर खूप छान आहे. भारी वाटलं एकंदरीत. तर भारी वाटलं इथे एकंदरीत. कोविडच्या अगोदरच्या सगळ्या जुन्या आठवणी जाग्या झाल्या. बरंचसं बंद आहे, फक्त आध्यात्मिक दोन मंदिरं चालू आहेत आणि हा येण्या जाण्याचा मार्ग चालू आहे, बस. बाकी सगळंच बंद आहे. काम सुरू आहे आणि हे काम किती काळापर्यंत टिकेल हे माहिती नाही, पण आनंदसागर पूर्वीसारखं असणार नाही. हे पूर्णपणे आध्यात्मिक केंद्रच असणार आहे. खेळणी नसणार आहेत, ना ट्रेन असणार आहे, ना काहीच नसणार आहे इथे. तर अशा प्रकारे हे आनंदसागर आहे आणि आत्ता आम्ही आमच्या रूमच्या दिशेने निघतोय. तर मंडळी, सगळं आनंद सागर आहे ते आता फिरून इथे निवांत बसलोय. लोकांची ये जा चालू आहे, त्याचा आवाज तुम्हाला नक्कीच येत असेल. अ, सगळ्या कोविडच्या अगोदर जो काही मी इथे आलो होतो त्या सगळ्या आठवणी जाग्या झाल्या. खरं तर हे ना बंद करायला नको होतं. खूप छान होतं लहान मुलांसाठी खेळण्यासारख खेळण्याच्या बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज होत्या, पण त्या आता इथे कमी झालेल्या आहेत. फक्त आणि फक्त आध्यात्मिक केंद्रच आहे. एक गणपती मंदिर आणि दुसरं एक शिवमंदिर, बाकी इथे काहीच नाही आहे. अ, समोर तुम्ही फ्रंटला बघितलं असेल ते काही अ, साधू संत आहेत, त्यांच्या मूर्ती ठेवलेल्या आहेत. पूर्वी अ, पन्नास रुपये एंट्री देऊन आतमध्ये यायचं आणि त्यानंतर बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज होत्या. ट्रेन होते, त्यानंतर अ, लहान मुलांसाठी बरीचशी खेळणी होती. ते सगळंच बंद झालेलं आहे. सगळं म्हणजे सगळंच बंद झालं आहे. ते आता पुन्हा कधीच चालू होणार नाही. इथे फक्त आध्यात्मिक केंद्रच अ, तयार होणार आहे आणि त्याचं सगळं काम चालू आहे. आणि हे काम कधीपर्यंत किती काळ चालेल हे सांगता येत नाही. मग ते सहा महिन्यातही होईल, एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष. खूप मोठा हा परिसर आहे. जवळजवळ दोनशे एकरचा हा परिसर आहे. या पूर्ण दोनशे एकरमध्ये काम सुरू आहे. त्यामुळे किती काळ लागेल, किती क- वर्ष लागतील हे अजूनही सांगता येत नाही. पण एक छान अ, असं आध्यात्मिक केंद्र इथे नक्कीच तयार होईल. सगळ्या लोकांना आवडेल असं एक आध्यात्मिक केंद्र इथे तयार अ, करणार आहेत. बघू आता किती काळ लागतो. परंतु लहान मुलांसाठी ज्या काही ॲक्टिव्हिटीज होत्या खेळण्याच्या त्या आता इथे पूर्णपणे बंद असणार आहे. आणि आध्यात्मिक केंद्र जरी इथे अ, नंतर चालू झालं तरी ते निःशुल्क असणार आहे असं इथे सांगण्यात येते. तर एकंदरीत बरं वाटलं, अ, जुन्या आठवणी ताज्या झाल्या. हे एंट्री होती, आता फक्त इथे गाड्यांचीच एंट्री ठेवली. अशी एंट्री इथून येते.
आनंदसागर फिरून आता आम्ही दुपारच्या जेवणासाठी भक्तनिवासमध्ये चाललोय. कुपन घेतलं आणि अशा प्रकारचं जेवण केलं आणि आता पुन्हा एकदा परतीच्या प्रवासाला निघालोय. हा मल्हार सगळ्या बॅग घेऊन पुढे चाललाय. या ठिकाणी भक्तनिवासमध्येच आपल्याला दहा रुपयाला चहा किंवा कॉफी मिळते. तर आता तुमची रजा घेतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा.